गेल्या काही वर्षात तंत्रज्ञानामुळे जग हातातील मोबाईलमध्ये आलंय, मात्र त्यासोबत नात्यातील दुरावा देखील वाढत चाललाय. नातेसंबंधापेक्षा संपत्ती आणि त्यांचं प्रदर्शन यांना जास्त महत्त्वाचं आल्याचं पाहायला मिळतंय. यातून एकमेकांच्या जीवावर देखील उठल्याच्या अनेक घटना घडत आहेत. अशाच एका गुन्ह्याने संपूर्ण लातूर जिल्हा हादरलाय. संपत्तीच्या वादातून नातवाने पंच्याण्णव वर्षीय आजोबांचा खून केलाय. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातील सुमठाणा येथे घराच्या आणि शेतीच्या वाटणीवरून नातवानेच तुकाराम दशरथ किवंडे या पंच्याण्णव वर्षीय वयोवृद्धाच्या डोक्यात जाड लाकडाने प्रहार करून त्यांचा खून केल्याची घटना समोर आली आहे. शेतात असलेल्या घरात ही घटना घडली असून खून करून नातू बुद्धानंद राजेंद्र किवंडे हा पळून जात असताना उदगीरच्या बस स्थानकातून वाढवणा पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. उदगीर तालुक्यातील सुमठाणा येथे मयत तुकाराम किवंडे यांची वडिलोपार्जित शेती आहे. या शेतीच्या वाटणीवरून माझ्या नावे शेती करण्याचा अट्टहास मयताचा नातू आरोपी बुद्धानंद किवंडे यांनी केली होती. त्यामुळे आजोबा आणि नातवात वाद झाला होता. याच रागातून आरोपीने पंच्याण्णव वर्षीय आजोबाच्या डोक्यात जाड लाकडाने प्रहार करून त्यांचा खून केल्याची घटना घडली आहे.